माझी जोडी आता जमली ग, तुला पाहून मी अति रमलो ग, तुला पाहून मी अति रमलो ग. तू माझी राणी मी तुझा राजा, मी तुझा राजा तू माझी राणी, दोघी मिळून गाऊ आता प्रीतीची गाणी. सोडून सोडून जाऊ नको जाऊ नको, सोडून सोडून जाऊ नको जाऊ नको, सखे साजनी ग सखे साजनी, सखे साजनी ग मनमोहिनी, सखे साजनी.
हे पहा, तुम्ही जे काय केलं ते माझ्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. तुर्तास तुम्ही तुम्ही माझ्या तुम्ही तुमच्या मार्गाने चालते व्हा आणि मला माझ्या मार्गाने चालते होऊ द्या.
अगं तुला किती वेळ समजावून सांगितलं, शेवटी माझाही नाव विलास. या माझ्या देहाची सैतानाला तू जागा केलाय. मग सामोपचाराच्या बोधानं ऐकत नसशील तर शेवटी माझाही नाव विलास. जबरदस्तीने हात टाकील व इथून घेऊन जाईल. मग चल ये ये अगं ये ये अगं चल चल ये.
आहा आहा
कोण रे नरवेल सैताना एका स्त्रीच्या पल्लवाला हात देण्यास तत्पर झाला?
या अरण्याच्या ठिकाणी वास्तव्य करणारा दरोडेखोर अशी आल्या आला संज्ञा. पण तुझे डोळे फुटले काय रे? आमच्या दोघांचं प्रेम चालू असताना तू मध्ये येणारी व्यक्ती तरी कोण?
विजय म्हणून सर्वजण मला ओळखतात.
मग इथे येण्याचं कारण तरी काय?
येण्याचं कारण एकच, एका स्त्रीचा धावा वाचवा धावा वाचवा असे शब्द माझ्या कानी पडता मी इथपर्यंत धाव घेतली.
मग आमच्या दोघांचं प्रेम चालू आहे, आले कोणी निघून जा, हे योग्य आहे तुझ्यासाठी.
मी जाण्यासाठी आलो ना, या स्त्रीला वाचवण्यासाठी इथपर्यंत धाव घेतली.
मग तू या स्त्रीचं रक्षण करतोय कोणत्या प्रकारे करतोय हेच मला पाहायचे आहे.
होऊन जाऊ दे.
हे सुरानो चंद्रवा, हे सुरानो चंद्रवा, चांदण्यांचे कोश माझ्या, चांदण्यांचे कोश माझ्या, प्रिय करारा पोचवा, प्रिय करारा पोचवा. हे सुरानो चंद्रवा,
तुला घेतल्याशिवाय इथून जाणारच नाही.
आवासएकांती भ्रमती, वास एकांती भ्रमती, हरवले आकाशानी, बरसुनी आकाश तारे अमृताचे नावा.
सोडत नाही तुला न्यायला. हो म्हणणार त्याला.
हे चंद्रवा,
सावधान म्हणतोय.
कोण ही हाडा सपडांची व्यक्ती तरी कोण?
ज्या व्यक्तीचा तू घात करण्यासाठी तत्पर झालाय त्या व्यक्तीचा रक्त
मग तू तुझ्या बंधूच्या संरक्षण करण्यासाठी करत झालाय.
होय, मी माझ्या बंधूचं संरक्षण करण्यासाठी आलो.
मग तू तुझ्या बंधूचं कोणत्या प्रकारे रक्षण करतोय हे या दरोडेखोर मला पाहायचं आहे.
तो होऊन जाऊ तुमच्या माझ्या
तर मग नाच म्हणजे
अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, ती घेऊन जाती. दोन दिसाची रंगत संगत, दोन दिसाची रंगत संगत, दोन दिसाची नारी अशी पाखरे आ फुलकी एकता फुला गोजिरे पिंपळावर हृदय कोरले नवरे परी निरंतर, नवरे निरंतर परी निरंतर, संगीत झाली साथी अशी पाखरे. आ
या दगडावर पोरांना जगसत्तेपासून नष्ट करून टाकलाय. तिच्या चित्रावर येणार कोण? मी निघालो.
ही इथे आहे, त्या दरोडेखोर कुठे गेला?
आपण आपण माझा जीव वाचवलात, यासाठी मी तुमची लाख लाख ऋणी आहे.
अगं तुझं नाव तरी सांग.
नाव नाव माझा कमल. हो, तुम्ही माझा जीव वाचवलात यासाठी तुमची ही कमल तुमच्याकडे नतमस्तक होते.
हो, पण तुमचं नाव?
माझं नाव विजय म्हणून सर्वजण मला ओळखतात.
विजय.
पण कमल, तुला मला एक सांगायचं आहे. अगं या अरण्यात कितीतरी संकट येतात, या संकटा आता निवारणासाठी मी परत येऊ शकणार नाही. तू एक सांगतो, तू तुझ्या निवासस्थानी जा, मी माझ्या निवासस्थानी जातोय. झालं.
थांबा थांबा,
काय झालं?
तुम्ही माझा जीव वाचवलात, यासाठी मला तुम्हाला एक बक्षीस द्यायचंय.
कोणतं?
आणि ते कोणत्या स्वरूपात आपल्याला माहिती आहे?
कोणत्या?
सजना रे घेते तुझा वचनाने
वेडी झालीस का?
रे घेते तुला वचना तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षीला,
काय कर?
तुझ्या माझ्या प्रीतीला
तुझा जर होणार तर माझ्याकडे येणार.
रे घेते तुला वचनाने हाती मी हात, सजना रे घेते तुला वचनाने हाती मी हात, तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षीला उजळूया, तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षीला उजळूया प्रेमाच्या दात.
वा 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 वा.
हृदयाच्या ठाई बसवीन तुला रे, सोबत देईन प्रेमाची साथ, तुझ्या माझ्या सजना रे घेते तुला वचनाने हाती मी हात, सजना रे घेते तुला तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षीला उजळूया प्रेमाच्या दात, तुझ्या माझ्या प्रीतीला चंद्र सूर्य साक्षीला उजळूया प्रेमाच्या.
बाबा आले होते.
बाळा कमल, कमल, बाळा कमल,
कमल, ही पिताश्रींचीच आहे. पिताश्री, आपण या ठिकाणी?
तू इथे काय करतेस?
पिताश्री सांगितल्याप्रमाणे तुमची आज्ञा घेतली आणि येथे आले होते, पण अरण्याची शोभा पाहता पाहता एका दरोडेखोराने माझ्या पल्लवाला हात घातला.
काय दरोडेखोराने तुझ्या पल्लवाला हात घातला?
हो पिताश्री.
दरोडेखोर कुठे आहे तो?
पिताश्री, तो कुठे गेला आम्हाला समजलंच नाही. एक पण ढोर किंकाळी ऐकू आली आणि आम्ही दोघं निश्चित पडलो.
काय मग काय आलं?
हो पिताश्री, पण ह्यांनी माझा जीव वाचवला म्हणून माझं मन याच्यावर भावलेलं आहे. आमच्या दोघांचं मन एकमेकांवर भावलेलं आहे. पण पिताश्री, माझी एक इच्छा आहे.
अशी कोणती इच्छा?
पिताश्री, ह्यांनी माझा जीव वाचवला म्हणून माझा यांच्याबरोबर लग्न व्हावं अशी माझी एकच इच्छा आहे.
काय तुझं यांच्यावर लग्न व्हावं अशी तुझी इच्छा आहे?
हो पिताश्री.
पण यांची इच्छा कोण आहे हे तुला माहिती आहे? कोण आहे?
नाही पिताश्री.
पद्मपूर नगरीचे राजा करते राजा पद्मनाभ यांचे ते द्वितीय सुपुत्र आहे.
काय? पद्मपूर नगरीचे राज्यकर्ते राजा पद्मनाभ यांचे द्वितीय पुत्र.
हो.
वा पिताश्री, माझ्यासारखी भाग्यवान मीच आहे, कारण हे ह्यांच्या हाती पती मला लाभले. पिताश्री, आमचा विवाह करून द्या.
काय तुला हिच्याशी विवाह करायचा आहे? आणि तुला पण?
हो पिताश्री.
तर मग आपण जाऊन येऊया यांचा विवाह.
शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.
आपण आता राजवाड्यापर्यंत जाऊया.
जयानंद सावंत यांनी माझ्या भूमिकेसाठी लाख मोलाचं पारितोषिक दिले. मी संकेत साधी आणि आसोली हायस्कूल आसोली यांच्या बरोबर मरणार्थ स्वीकार.
तर मग राजवाड्यापर्यंत जाऊया.
चला.
नाट्यरसिक दयानंद सावंत, आपा पाटलेकर, नारायण ढाकोरकर, अक्षय चिपकर, रवी कुडव आणि विनायक कुडव यांनी आमचे सहकार बंधू मक मकरंद कुडव भूताची भूमिका करणारे यांना पारितोषिक दिले. त्यांच्या वतीने त्या बक्षिसाचा मी स्वीकार करतोय. तसेच हौशी नाट्यप्रेमी विजय अर्जुन राऊळ यांनी आम्हा सर्व कलाकारांना शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. तसेच सविता नाईक हिने माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल असे पारितोषिक दिले, तिचे आभार मानतोय. तसेच आमचे शिरोडकर सर यांनी सर्व नाट सर्व नाटकातील मंडळींना हे बहुमोल असे पारितोषिक दिले, त्यांचाही आभार मानतोय. तसेच वडकोल देवस्थान कमिटीचे अध्यक्ष राजाराम गावडे यांनी माझ्या कलागुणांचा बहुमान करण्यासाठी बहुमोल असे पारितोषिक दिले, त्यांचाही आभार मानतोय. अरे अमात्य, शेवटी केलं असते काय कपट. सेवकांकडून मला सूचना मिळाली आहे, तुझ्या कन्येचा विवाह तू त्या युवराज विजयशी लावला आहेस. नाही, पण करावं तरी काय, काय करावं?
काय करावं? आठवलं <laughs> आठवलं, हेच करावं. जी चाल मी युवराज जयंत याचा पिताजी अर्थात तो राजकर्ता यांना यांच्यावर चालवली आहे, तीच चाल त्या विजयवर लावी. त्या विजयचा शेवट करण्यासाठी हा शूरसेन निघाला.
माझे माझे रसिक निलेश कांबळी निलेश कांबळी यांनी माझ्या कलागुणांच्या गौरव करण्यासाठी हे लाख रुपयाचं पारितोषिक दिलंय. त्यांचे तुमचे आभार मानून या पारितोषिकाचा स्वीकार करते. माझ्या राजभवानी माझ्याने झालंय खरं, पण माझं सौभाग्य किती म्हणजे माझे हे अजून राहिले तरी कुठे? त्यांची थोडा वेळ माझा प्रतीक्षा करावी हेच करतोय.
एकमत
कमल धनी आलात तुम्ही. तुमच्या इथे ही तुमची ही तुमची कमाल नमस्कार करते. या शुभ आणि मंगलमय.
आणि मंगलमय असेल. अगं एकमल, अगं किती दिवस झाले तुझ्या मांडीवर मला शांतपणे विश्रांती घ्यायची.
मग मग म्हणजे ही तुमची ही माझी मृत्यू मांडी तुमच्या मार्गाप्रतीक्षा करते. या या.
नाट्य असो. वेंगुर्लेकर मॅडम, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी आमच्या सर्व कलाकारांसाठी बहुमोल पाचशे रुपयाचं बक्षीस दिले. तसेच गावडेश्वर दशावतार नाट्य मंडळ वडखोल यांनी पण आमच्या सर्व कलाकारांसाठी बहुमोल दोनशे रुपयांचे बक्षीस दिले, त्यांचे आभार. वा, या विजयच्या राज दरबारी मी आलो आहे. असंच करावं.
हे काय करण्यासाठी सिद्ध होतो?
कोण अमात्य?
हो, मला तुझा पाठ कारस्थान माहिती होतं, म्हणून मी तुझा पाठलाग करत करत इथपर्यंत आलो.
माझ्या हात पकडण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली?
अरे मला वाटतं तुला तुझ्या पराक्रमाची घमेंड खूप झाली. तुझी घमेंड उतरण्यासाठी हा अमात्य सिद्ध होतो.
असं जर का असेल तर माझ्या अंगातील पराक्रम दाखवण्यासाठी हा शूरसेन पण तयार आहे.
अरे मग होऊन जाऊ दे.
काळजी करू नकोस, तुझ्या पित्याला योग्य तोच न्याय देईन.
साखरेच्या गोडी जावे साखरेच्या गोडी जावे जावे त्या वंशा जावे आ पाण्यामध्ये मासा झेप घेतो कैसा, पाण्यामध्ये मासा झेप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, हो साखरेच्या गोड जाये. आहा
वा, मला हवी असलेली शिकार आज या शूरसेनच्या समोर उभी आहे. मग ही शिकार करण्यासाठी असल्या सज्ज आहे.
अरे माझ्या माझ्या पिताजींचा आणि माझ्या बंधूचा घात तू केला, त्या घाताचा बदला मी खुनानेच घेईन.
अरे कोण कुणाचा खुनाने बदला घेतोय हे या शूरसेनला पाहायचंय. वळू त्याला तयार.
चल.
जीवनाची गाडी विचाराने हा करे, जीवनाची गाडी विचाराने हा करे, वाट वाट
सावधान नीरज. कोण रे हाडांच्या सापळ्या? कोण आहेस तू?
ज्या जायचा तू घात केलाय त्या जायचा पिशाच.
या जयला जिवंतपणी कधीच संपवलं आहे. त्या जयला मी जिवंतपणी कधीच संपवलं आहे. मग या पिशाच्याला संपवण्याची ताकद या शूरसेनच्या अंगी आहे. ओम त्याला तयार.
आहार समुद्र हा पिता बंधुआ चंद्र, समुद्र हा पिता बंधुआ चंद्र, हरी हरी आ मेहुणा याचा द्वारकितारी, मेहुणा जयाचा द्वारकितारी.
अरे काळजी करू नकोस,
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद.